शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या तेरा डबल झिरो सात या बियाण्याची तोडणी चालू केल्या. बुकिंग शेतकऱ्यांनी केलंय, त्यांची रोपं आता एक महिन्यानं आपण देण्यासाठी स्टार्ट करणार आहोत. ऊस आता इथं मागं आहे आपल्या, आता थोडा इथला गड्डा सोडलाय. जवळपास चौदा पंधरा सोळा कांड्यापर्यंत कांड्या ह्याला आता सध्या आहेत. रोपं कुणाला हवे आहेत त्यांना रोपं देखील मिळणार आहेत. ऊस जर अखंड कुणाला हवा असेल तर ऊस देखील नगावर दर आहे तो देखील मिळणार आहे. तर आपल्या गन्ना मास्टर नर्सरीला भेट द्या. या जातीच्या बाबतीत ज्यांना दोनशे पासष्टच करायचे आहे त्यांनी ह्या जातीचा जातीची निवड करा, असं मी एवढंच सांगेन तुम्हाला. ही जात उत्पादनाला चांगली आहे, साखर उतारायला चांगली आहे, फुटव्याला चांगली आहे, खोडवा देखील चांगला येतो. या नवीन जात आहे, तर त्यामुळे थोडक्या क्षेत्रावर शेतकऱ्यांनी लावून बघ घ्या. स्क्रीनवर नंबर दिसतोय त्याच्यावर फोन करा, आपलं बुकिंग कन्फर्म करा. जेवढं जेवढं बुकिंग आलं तेवढं तेवढ्या पद्धतीने आम्ही भरायचं चालू केले. आता जवळपास दोन अडीच गुंठ इथं प्लॉट तोडलाय. शंभर मुळे आहे ह्याच्यामध्ये, जवळपास पंधरा सोळा ऊसाच्या निघल्यात, म्हणजे संख्या देखील ऊसाची आपल्याला चांगली निघत्या. तर जरूर ह्या जातीची थोड्या क्षेत्रावर लागवड करा आणि नक्की अनुभव घ्या आणि मग परत पुढच्या वर्षी तुम्ही मोठ्या ह्याच्यावर क्षेत्रावर त्याची लागवड करू शकताय. पी डी एन तेरा डबल झिरो सात ही मागच्या वर्षी रिलीज झालेली ऊसाची जात आहे.